वाव, भारी दिसते. खायला पण एकदम छान चविष्ट लागतो हा उत्तप्पा. नक्की ट्राय करा, तुम्हाला पण हा हेल्दी उत्तप्पा खूप आवडेल. नमस्कार, मी Vijaya, Vijayas vegan रेसिपीजमध्ये मनःपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू.
येईल.
इथे मी एक बाउल घेतलं आहे, त्यात एक कप रवा आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. आता यात आपण काही मसाले टाकूया. यात अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. ज्या कपाने आपण दही घेतले त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे इथे पाणी तुम्हाला पांढरं दिसते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि यात काही भाज्या टाकून घेऊ. बारीक चिरून घेतलेला एक कांदा, एक टोमॅटो आणि गाजर, हे सगळे एकदम बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकते इथे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे, त्याचा आधी देठ काढून घेते आणि आतमधातला जो पोर्शन असतो तो आपल्याला कट करून काढून घ्यायचा आहे. हे पूर्ण मधातला भाग काढून घेतला की आपल्याला ह्याचे एकदम बारीक मध्यम आकाराचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे स्लाइस एकसारखे नाही झाले तरी चालते. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला शिमला मिरचीचे मस्त स्लाइस करून घ्यायचे आहेत. इथे आपलं बॅटर छान रेस्ट झालंय. आता मी गॅसवर पॅन ठेवते, त्यामध्ये दोन चमचा तेल टाकून घेते आणि हे तेल मी छान पसरून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता जे स्लाइस केलं होतं ते टाकून घेते. आता या स्लाइसमध्ये आपण रव्याचं बॅटर टाकून घेऊया. बॅटर आपण छान मस्त भरून घ्यायचं यात. इथे मी सगळं बॅटर भरून घेतले आणि आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट आपण हे वाफ काढून घेऊया. आणि बघू शकता मी झाकण काढले, मस्त रवा शिजलेला आहे आणि एक बाजू पण छान फ्राय झालेली आहे. आता हे मी पलटून घेते आणि दुसरी बाजू पण आपल्याला छान मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मी प्रेस करते इथे.
आणि इथे दुसरी बाजू पण छान मस्त अशी फ्राय झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मस्त खमंग असं हे फ्राय झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे आपला Capsicum Rava uttapa तयार आहे. माझ्या मुलांना तर हे खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye.